तुम्हाला सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज नारळी पौर्णिमा स्पेशल आपण करतोय नारळी भात. तर पाहूया आपण त्याची रेसिपी. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आता नारळ फोडून घेतलाय. आता आपण नारळाचे छोटे तुकडे करून त्याचं मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर आता मी नारळाचे तुकडे करून घेते. नारळ फोडून घेतला. आता मी त्याचे बारीक कापही करून घेतले आणि आता आपण हा मिक्सरला बारीक करून घेऊया. आता आपल्याला जेवढ्या लोकांसाठी भात बनवायचा आहे त्याप्रमाणे तांदूळ काढून घ्या. यासाठी मी बासमती राईसचा वापर केला आहे. तर पाऊण तुकडा घेतला आहे मी. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही लॉंग तुकडाही घेऊ शकता, त्याने अजून दिसायला छान वाटेल. तर आता मी सगळ्यात पहिलं राईस बॉईल करून घेणार आहे आणि आपल्याला याचं पाणी काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपला भात मोकळा सुळसुळीत व्हावा यासाठी मी पहिला त्याला असा छान उकळून घेत आहे. त्यामध्ये थोडंसं मी मीठही घालून घेतलं आहे. तर आता आपण एकीकडं तांदूळ उकळून घेऊया आणि एकीकडं आपण सारण बनवून घेऊया. तर आता आपण नारळ तर मिक्सरला बारीक करून घेतला आहे, मी गूळही किसून घेतला आहे. आता आपण एका पॅनमध्ये गूळ आणि नारळाचं सारण करून घेऊया. तर आता मी गूळ तर बारीक करून घेतला आहे, त्यावर आता मी खोबरं घालून घेते. आता हे सगळं बारीक गॅसवरती व्यवस्थित परतून घ्या, म्हणजे आपला गूळ वितळला जाईल आणि त्यामध्ये हा नारळ आपला शिजला जाईल. त्याच्यावरती आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला ड्रायफ्रूट घालून घ्यायचे. तर मी आता ड्रायफ्रूट कट करून घेतलेत, ते आपण घालून घेऊया आणि तेही छान याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपला गूळही वितळला आहे आणि आपलं सारण असं चांगलं तयार होतंय. सगळ्यात लास्टमध्ये याच्यामध्ये आपल्याला घालायची वेलची पूड. तर आपण थोडंसं सारण घट्ट झालं की मग वेलची पूडही घालून घेऊया. आता मी यामध्ये एक चमचा वेलची आणि जायफळची पूड घालून घेतली आहे. मी या दोन्ही पावडरी मिक्स करून ठेवलेल्या आहेत. तर यामध्ये माझं जायफळही आहे आणि वेलची पूडही आहे. मी ते घालून घेतले आणि छान मिक्स केले आणि आता आपलं सारण रेडी झालेलं आहे. आता आपला तांदूळही पाऊन शिजून झालेला आहे. आपल्याला या प्रोसेसवर गॅस बंद करायचा आहे आणि तो चाळणीमध्ये निथळून घ्यायचा आहे. तर आता मी तांदूळ चाळणीमध्ये ओतून घेतला आहे.
आणि आपण त्याच कढईचा वापर करणार आहोत. परत आपल्याला भाताला थोडीशी फोडणी करायची आहे. तर मी कढई स्वच्छ धुवून घेते पहिली, तोपर्यंत आपला हा तांदूळ व्यवस्थित निथळला जाईल. तर आता मी परत कढई ठेवली, गॅस चालू केला. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालून घ्यायचे. तर साजूक तूप घाला. आता तूप वितळून झालं की यामध्ये आपल्याला लवंग आणि जिरीची फोडणी द्यायची. थोडीशी दालचिनी घातली तरी चालेल. आता माझ्याकडं नाही म्हणून मी वापरली नाही, पण तुमच्याकडं असेल तर नक्की दालचिनीचा एक तुकडा घाला, याने त्या भाताला छान सुगंध येतो. आणि आतावर याच्यावर आपण जो उकळून घेतलेला राईस आहे तो पूर्णपणे घालून घ्या. आणि आपण जे सारण तयार केले तेही आता याच्यावरती आपल्याला घालायचं आहे. तर मी आता तेही घालून घेत आहे. आता सारण पूर्णपणे भातामध्ये मिक्स करून घ्या, म्हणजे सारण आणि भात आपला एकजीव झाला पाहिजे आणि पुरेपूर त्याची नारळाची जी टेस्ट आहे ती आपल्या भाताला लागली पाहिजे. तर आपण भात त्यासाठी तांदूळ पाहूनच शिजून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या सारणावरती झाकण ठेवून 5-6 मिनटं छान याला वाफ द्यायची आहे, म्हणजे आपला नारळाचा जो सुगंध आहे तो त्या भाताला लागला जातो आणि आपला भात असा मस्त रेडी होतोय. तर वरून मी परत एकदा 1 चमचा साजूक तूप घातले आणि आता आपल्याला झाकण ठेवून या भाताला थोडीशी छान वाफ द्यायची आहे. 5 ते 6 मिनटं मी अगदी मंद गॅसवरती या भाताला वाफ दिली आणि आता आपला गरमागरम नारळी भात रेडी झालेला आहे. अतिशय सुंदर सुगंध सुटला आहे त्याचा. आणि आता आपण याचं देवबाप्पासाठी पहिली डिश बनवून घेऊया. पाहू शकता फार सुंदर झाला आहे. मी एका वाटीमध्ये त्याला भरला आणि वाटी पलटी करून त्यामध्ये असं साजूक तूप घालून घेतले आणि वरती छान त्याच्यावरती असे ड्रायफ्रूट टाकलेत. आणि आता हा नैवेद्य जातोय आपला देवबाप्पाला. अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेला हा नारळी भात कसा वाटला मैत्रिणींनो नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आज नारळी पौर्णिमेसाठी स्पेशल हा नारळी भात बनवा. मी तर आता देवबाप्पाला नैवेद्यही दाखवला आहे. तुम्हीही आज स्पेशल हा नारळी भात बनवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जे नव्याने पाहतात त्यांनी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.